नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेले आहे कवठा येथील प्रगतशील शेतकरी सचिन भाऊ देशमुख यांच्या शेतामध्ये आणि हे दरवर्षी तूर पिकाचं प्रति एकर बारा ते तेरा क्विंटल उत्पादन घेतात आणि याच्यामध्ये कुठल्या व्हरायटीची लागवड करतात याची माहिती तुम्हाला मी आज सांगणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण या क्षेत्रामध्ये आलेले, तुम्ही बघू शकता कशा प्रकारे तूर ही पूर्ण वाकून पडलेली आहे आणि यांचे दरवर्षी ही याच कंडिशनमध्ये तूर असते आणि यांना दरवर्षी हे बारा ते तेरा क्विंटल उत्पादन घेतात. तर शेतकरी मित्रांनो, ही तूर आहे दप्तरी तीनशे पंचेचाळीस या व्हरायटीची हे दरवर्षी लागवड करतात आणि हे प्रति एकर याचं चार ते पाच किलो बियाणं याचे वापरतात आणि तीन फवारण्या करून चांगल्या व्यवस्थापन करून आणि दोन पाणी देऊन हे याचं दरवर्षी चांगल्या प्रकारे उत्पादन घेतात. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हालाही जर तूर पिकाचं चांगल्या प्रकारे ॲव्हरेज घ्यायचं असेल तर तुम्ही नक्कीच या दप्तरी तीनशे पंचेचाळीस तुम्ही बघू शकता व्हरायटी आता कशी आहे, या व्हरायटीची तुम्ही लागवड करू शकता आणि चांगल्या प्रकारे तीन ते चार फवारण्या करून याचं व्यवस्थापन करून तुम्ही या प्रकारे ॲव्हरेज घेऊ शकता. तुम्ही बघू शकता आता कशा प्रकारे तूर ही सेट झालेली आहे. पंच्याहत्तर टक्के शेंगा याच्या सध्या आता झालेल्या आहेत, तयार झालेल्या आहेत. आणि अशा प्रकारे आता या फवारणी आपल्याला तूर किती फवारण्या झाल्या याच्यावर
याच्यावर दोन फवारण्या झाल्या, आता तिसरी फवारणी करायची राहिली अजून.
आत्तापर्यंत तुम्ही बघू शकता दोन फवारण्या झालेल्या आहेत. दोन फवारण्यामध्ये ही तूर आता पूर्णपणे पंच्याहत्तर टक्के शेंगा आणि पंचवीस टक्के फूल या कंडिशनमध्ये आहे. आता तिसरी फवारणी ही शेवटची फवारणी याच्यावर घेणार आहेत आणि या तीन फवारण्यामध्ये दरवर्षी तेरा बारा तेरा क्विंटल हे तूर पिकाचं ॲव्हरेज घेतात. तुम्ही बघू शकता आता हे दरवर्षी आपल्याकडे किती सगळी शेती आहे,
हं, साडेपाच एकर.
साडेपाच एकर शेती आहे तूर पिकाची.
नाही नाही, तूर नाही, पूर्ण पूर्ण शेती.
पूर्ण पूर्ण शेती साडेपाच एकर आहे. तूर किती एकरमध्ये लागवड आहे?
तूर नाही, सव्वा एकरमध्ये.
सव्वा एकरमध्ये. सव्वा एकरमध्ये तर यांचं दरवर्षी तुम्ही बघू शकता हे चौदा ते पंधरा क्विंटल दरवर्षी तूर हे सव्वा एकरमध्ये समजा घेतात.
चौदा चौदा ते पंधरा क्विंटल होती. सव्वा
तर यांचं पाणी व्यवस्थापन असं असतं शेतकरी मित्रांनो की हे दोन्ही तासाच्या मध्ये आता हे किती फूट दहा फुटावर द दोन तासातील अंतर दहा फूट आहे, तर या तुम्हाला कुठेही जाता येणार नाही रस्त मधातून, एवढं पॅक झालेलं आहे.
दहा फूट आहेत मळीचा.
तर शेतकरी मित्रांनो, याचे तुम्हाला कमी खर्चामध्ये जास्त उत्पादन आणि चांगली व्हेरायटी जर निवडायची असेल तर तुम्ही या व्हेरायटीची निवड करू शकता. दप्तरी तीनशे पंचेचाळीस एवढंच आहे, तुम्हाला अदर व्हेरायटीपेक्षा थोडी कालावधी थोडा जास्त घेतोय हां, तर त्याच्यामुळं पण याचा ॲव्हरेजही तुम्हाला खात्रीशीर आहे, कारण याने मी दरवर्षी यांच्या शेतामध्ये येतो आणि गेल्या वर्षी याच कंडिशन ते अशी अशीच तूर होती आणि याच कंडिशनचं दरवर्षी त्यांचा ॲव्हरेज हे फिक्स ॲव्हरेज आहे बारा ते तेरा क्विंटल.
हां, थोडी लेट होईल.
त्यामुळं आज मी यांच्या शेतामध्ये यांचा फोटो बघितला, स्टेटस बघितलं होतं आणि ते बघून आज या शेतामध्ये आलो आणि आजही तुम्ही लाईव्ह हा प्लॉट कशा प्रकारे आपला झालेला आहे. आणि नक्कीच हे जर असा जर प्लॉट आता तुमचा जर झाला तर हे कोणी कोणी यावं आणि बघावं, प्लॉट एवढा भयानक आहे आणि वाकून पडला आहे की नक्कीच तेरा ते चौदा पंधरा क्विंटलही ॲव्हरेज याच्यामध्ये आपल्याला निघू शकतं. तर शेतकरी मित्रांनो, या तूर पिकाचा कालावधी जर बघायचा झाला शेतकरी मित्रांनो तर याचा कालावधी एकशे ऐंशी ते दोनशे दिवस <coughs> कमीत कमी हे तूर पिकाच्या कालावधी आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, या तूर पिकाला तुम्हाला फुलाचा रंग जर पाहायचा झाला तर फुलाचा रंग हा लाल आणि पिवळा या दोन प्रकारचे फूल आपल्याला या व्हरायटीमध्ये पाहायला मिळतात. तसेच शेतकरी मित्रांनो, ओलिताखाली जर बघायचं झालं तर हे वाण योग्यपणे आपल्याला चांगल्या प्रकारे पाहायला म्हणजे चांगल्या प्रकारे याचा ॲव्हरेज आपल्याला मिळेल. तसेच शेतकरी मित्रांनो तसेच शेतकरी मित्रांनो कोरडवाहूमध्ये जर या व्हेरायटीची तुम्हाला लागवड करायची झाल्यास तर तुम्हाला याला कमीत कमी तीन पाणी असणे देणं हे आवश्यक आहे. तरच तुम्ही या व्हेरायटीची तुम्ही कोरडवाहूमध्ये लागवड करावी आणि त्याच्यामुळं तुम्हाला त्याच्यापासून तुम्हाला चांगलं भरघोस उत्पादन हे मिळू शकतं. तसेच शेतकरी मित्रांनो, या <clears throat> व्हेरायटीचा तुम्ही आंतरपीक पद्धतकरिताही तुम्ही पेरणीसाठी ही व्हेरायटी चांगली आहे. तसेच या तूर पिकाचे जर तुरीचा कलर जर बघायचा झालास तर लाल कलरचे तुम्हाला याच्यामध्ये चार ते पाच टपोरे दाणे प्रतिशेंगामध्ये पाहायला मिळतील. तसेच भारी किंवा काळी कसदार जमिनीमध्ये तुम्ही या तूर पिकाची जर लागवड केली तर तुम्हाला याचं भरघोस उत्पादन हे निश्चित मिळू शकतं. तसेच शेतकरी मित्रांनो, चांगल्या चांगल्या <clears throat> variety आपल्या मार्केटमध्ये आहेत, त्यापैकी ही व्हेरायटीची तुम्हाला दप्तरी तीनशे पंचेचाळीस या व्हेरायटीची तुम्ही निवड करून चांगले उत्पादन घेऊ शकता. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्या या तूर पिकामध्ये तुम्हाला चांगला ॲव्हरेज घ्यायचा असेल तर तुम्ही या व्हेरायटीची लागवड करू शकता आणि फवारणी व्यवस्थापन आपल्या कृषी सेवा समर्पण यूट्यूब चॅनलवर दिलेलंच आहे, कशा प्रकारे करायचं त्याची माहिती तुम्ही आपल्या चॅनलवर जाऊन घेऊ शकता. आणि आणि अशाच नवनवीन शेतीविषयक माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि समोरील बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून शेतीविषयीचा प्रत्येक माहितीचा नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर येत राहील. धन्यवाद.